करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, मूर्ख माणूस संकुचित दृष्टीने जगाकडे पाहत असतो, परंतु चतुर माणसाचे सर्वत्र बारकाईनं लक्ष असतं. आता मूर्ख माणूस कोण आणि चतुर माणूस कोण? या विश्वामध्ये जर पाहायला गेलो तर अनेक प्रकारची लोक, अनेक प्रकारच्या स्वभावाची माणसं आपल्याला पाहायला मिळतील. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर मूर्ख कोण, चतुर कोण याची ओळख आपल्याला नक्कीच करता यायला हवी. समर्थांनी उत्तमाची ओवीसुद्धा लिहून ठेवलेली आहे. मूर्ख एकदिसी होतो, चतुर सर्वत्र पाहतो, जैसा बहुधा होऊन भोगितो नाना सुखे. आता जर आपण विचार केला, कोणत्या दृष्टीने जगाकडे पाहायचं, आपण ज्या नजरेने दृष्टीकडे बघा, प्रत्यक्षपणे ज्या दृष्टीने आपण जगाकडे पाहाल तसं जग आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजेच काय, आता आपल्याला डोळे दिलेले आहेत ना, पाच ज्ञानेंद्रिये आणि पाच कर्मेंद्रिये प्राप्त करून दिलेले आहेत. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, डोळ्यांनी काय पाहायचं हे जर माहीत नसेल, त्या डोळ्यांवरती आपण काळ्या रंगाचा चष्मा वापरला, काळ्या रंगाचा गॉगल वापरला तर बघा संपूर्ण जग कसं दिसेल, काळ्या रंगाचं दिसेल. हिरव्या रंगाचा वापरला ते हिरवं जग दिसेल, निळ्या रंगाचा वापरला ते निळं जग दिसेल. म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही जसं चष्मा, जसा गॉगल, जशा रंगाचा गॉगल तुम्ही बघा डोळ्यांवरती लावाल तसं तुम्हाला जग पाहायला मिळेल. हे आवरण आहे. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपल्याकडे ज्या प्रकारे जगाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला गेला पाहिजे.
चतुर कोण आणि प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर मूर्ख कोण? आपण स्वतःहून स्वतःची परीक्षा घ्यायला हवी की प्रत्यक्षात आपण ज्या दृष्टीने जगाकडे पाहत असतो त्या दृष्टीनेच आपल्याला सर्व काही प्राप्त होत असतं. जसं आपण पाहाल त्याचप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे आपल्याला डोळ्यांनी पाहायला मिळेल. परंतु चतुर माणूस जो आहे, चतुर व्यक्ती जी आहे ती सर्वत्र बारकाईने लक्ष देत असते. आता ती ओळखायची कशी? आता समोरची व्यक्ती मूर्ख आहे की चतुर आहे हे ओळखायचं कसं? आपण जर प्रत्यक्षात जर बोलायला गेलो त्यांच्याशी तर बघा त्यांना राग येईल. त्यांना जर आपण मूर्ख म्हणाले, बघा मूर्ख जर म्हणालो तर त्यांना राग येईल. म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपण विचार जर केला, आपण प्रत्यक्षात बारकाईने लक्ष देत नाही. जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला बदललेला आहे. आपण विचार करतो की या जगाने, या विश्वामध्ये आपण ज्या नजरेने पाहत असतो तशी आपल्याला सृष्टी पाहायला मिळते, निसर्ग पाहायला मिळतो, परंतु त्याचा आपण अभ्यास करत नाही. आपण लोक जशी जगतात त्याप्रमाणे आपण जगत आहोत. म्हणजे काय, आता चतुर माणसाचं उदाहरण पाहूया. चतुर माणूस बघा, जो चाणाक्ष असतो तो इतरत्र सर्व बारकाईने लक्ष देत असतो. प्रत्येकाची परीक्षा तो पाहत असतो, प्रत्येकाचं अवलोकन करत असतो. आपण जसे लोक चालतात, जसे लोक वागतात तसं आपण वागण्याचा प्रयत्न करतो. परंतु विश्वामध्ये जर पाहायला गेलो ना, कोणत्या दृष्टीने आपण जगाकडे पाहतो याचा विचार आपल्याला करता यायला हवा. जैसा बहुधा होऊन भोगितो नाना सुखे, मग सुख केव्हा प्राप्त होईल? समर्थ म्हणाले, सुखांचा उपभोग आपल्याला घेता यायला हवा.
ज्याप्रमाणे अंतरात्मा अनेक रूपांनी अनेकविध सुखांचा उपभोग घेतो. आता आपल्या अंतरीमध्ये बघा, प्रत्यक्षात हृदयात अंतरीचा अंतरात्मा आहे, एवढं मात्र निश्चित आहे. परंतु आपला देह हा संपूर्णपणे आपल्या कर्मानुसार सुखदुःख उपभोगत आहे. का आपल्या वाट्याला संपूर्णपणे सुखच न आलेला किंवा दुःखच आलेला नाही आहे. चढता उतरता क्रम आहे, तळ्यात मळ्यात आहेत, सुखदुःख आहेत. म्हणजे काय, आज सुख आहे तर उद्या दुःख आहेत, उद्या दुःख आहे तर आज सुख आहे. परंतु आपल्याला या जगामध्ये प्रत्यक्षपणे या पृथ्वीतलावर आपला जन्म झालेला आहे. त्याचप्रमाणे जैसा होऊन बघा प्रत्यक्षपणे भोग आहेत, हे आपले इथेच भोगायचे आहेत. अनेकविध अनेक रूपांनी सुखांचा उपभोग घ्यायचा आहे. उपचार केला, आपण सर्वात जास्त आपल्यापेक्षा लोकांचा विचार करत असतो, परंतु आपण एखाद्या व्यक्तीकडे अशा नजरेने पाहतो की ती व्यक्ती आपल्या आयुष्यात कधीच आपल्याला मदत करणार नाही, परंतु त्या व्यक्तीचा स्वभाव आपण जाणून घेतला पाहिजे. त्या व्यक्तीच्या संपूर्णपणे बघा राहणीमान कसं आहे, आपण काय पाहतो, श्रीमंती पाहतो. ज्याच्याकडे पैसा जास्त त्याला सर्वात जास्त बुद्धी असं आपण गृहीत धरतो. हाताची पाची बोटं समान नाही आहेत. ज्याच्याकडे काहीच नाही आहे त्याच्याजवळ सुद्धा बुद्धी आहेच ना, ज्ञान आहेच ना. परंतु आपण फक्त काय विचार करतो, ज्याच्याकडे पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे तो माझा मित्र, आणि ज्याच्याजवळ झोपडी आहे, राहायला घर नाही आहे, ते आपले मित्र नाही, असं आपण गृहीत धरतो आणि पाहण्याचा दृष्टिकोन आपला बदलतो. परंतु ज्यावेळी आपण संकटात सापडतो, अनेक प्रकारची प्रसंग येतात, तेव्हा आपण जर कोणाला बोलवण्याचा प्रयत्न केला ना, तर बघा हाकेला कोण धावून येईल तेव्हा जाणून घ्यायचं की खरा व्यक्ती कोण आहे, मूर्ख माणूस की चतुर माणूस. आपण सहजपणे बोलतो, अरे ज्याच्याजवळ पैसा होता, गाडी होती, त्याला फोन केला, परंतु त्याने अनेक प्रकारची कारणं दिली, परंतु माझ्या संकटांच्या वेळी आला नाही. परंतु या व्यक्तीला फक्त एवढंच सांगितलं की माझ्यावर संकट आलेलं आहे, त्याने हातातलं काम टाकून तो प्रत्यक्षपणे संकटांना धावून आलेला आहे. कुठल्याही व्यक्तीला कमी लेखायचं नाही, कारण चतुर माणसाचं सर्वत्र बारकाईने लक्ष असतं. आपल्याकडे गडगंज संपत्ती असली, आपण संपूर्णपणे ब्लँक होऊन जातो. पैसा असेल, काय करावं काय नाही करावं आपल्याला काहीच कळत नाही. परंतु ज्यांच्याजवळ पैसा नसतो ना, ते बरोबर बघा प्रत्यक्षपणे नियोजन करत असतात की आपल्याला सुद्धा कार्य करायचं आहे. परंतु कार्य करत असताना आपल्या वाटेला सुख येतील, दुःख येतील, त्या सुखांचा सुद्धा उपभोग आपल्याला घेता आला पाहिजे. अनेक प्रकारची दुःख येतील, परंतु त्या दुःखांना सुद्धा आपल्याला सामोरं जाता आलं पाहिजे. ज्याप्रमाणे मूर्खांची लक्षणं आपल्याला समर्थांनी प्राप्त करून दिलेली आहेत, ती सुद्धा समर्थांनी पुढच्या भागामध्ये प्रत्यक्षात लिहून ठेवलेली आहेत. आपण कसं जगायचं, मूर्ख म्हणून जगायचं की चतुर म्हणून जगायचं, प्रत्येकाच्या स्वभावावरून आपण बघा आपल्याला कळतं की ही व्यक्ती कशी आहे. समोरची व्यक्ती बोलताना समजते की ही व्यक्ती मूर्ख आहे की चतुर आहे. काही लोक तोंडावर गोड बोलत असतात, काही लोक स्तुती करत असतात, तर काही लोक तोंडावर निंदा करत असतात. परंतु आपण समजून जायचं की खरंच आपला देह कुठे चुकलेला आहे का, कुठे चुकत असेल आणि समोर आपल्या बघा प्रत्यक्षपणे स्तुती करत आहेत, समजून जायचं की अजून आपल्याला दुःख आहेत, आपल्याला कुठेतरी सावध राहता यायला हवं, कुठेतरी आपल्याला चतुरपणा चाणाक्षपणा राहून आपल्याला कार्य करायचं आहे. म्हणून समर्थाचा भाग दिला.
या विश्वामध्ये, या, या जगामध्ये जीवन जगत असताना आयुष्यात मूर्ख म्हणून आपण जगलो नाही पाहिजे. लोक नावं ठेवतील या उद्देशाने आपल्याला राहता नाही आलं पाहिजे. आपल्याला सर्वत्र बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपण बघा, एखादं काम करण्यासाठी आपण सहजपणे बोलतो, अरे ते काही माझं काम नाही आहे. परंतु जर ते काम केलं तर ते आपल्यालासुद्धा शिकता येईल. कारण याच जन्मात आपल्याला सर्व काही शिकायचं आहे, सर्व काही उपभोग, सर्व काही प्रत्यक्षपणे सुखांचा उपभोग याच जन्मी घ्यायचा आहे. आपल्या वाटेला दुःख आलं की आपण विचार करतो, अरे जर ते काम केलं असतं तर बरं झालं असतं. म्हणून विचारसुद्धा उत्तमाचे असले पाहिजेत. कोणाच्या भरोशावर राहून कोण काय बोलेल यावर विश्वास न ठेवता स्वतःहून स्वतःचं कार्य करता आलं पाहिजे. म्हणून उत्तमाची ओवी समर्थांनी प्राप्त करून दिली ना. आणि याच प्रकारे आपल्याला उत्तम प्रकारे ज्याप्रमाणे आपण जगाकडे पाहत असतो त्या जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण पाहाल त्याप्रमाणे सुद्धा विचारसुद्धा आपल्याबरोबरच बदलतील. जय जय रघुवीर समर्थ.